हॅलो फ्रेंड्स, आज आपण beet paratha बनवूया. त्यासाठी बघा एक छान फ्रेश असं बीट घेतलं, त्याच्यावरचे सालं काढून टाकलेले आहेत आणि आता मस्त असं किसणीने आपण हे बीट किसून घेऊया आणि मस्त हेल्दी असा आपला बीटचा पराठा तयार करूया. चला आता बीट किसून घेऊ. बीट बघा आपण किसणीने किसून घेत आहोत. एकदम मस्त आणि हेल्दी अशी ही बीट पराठ्याची recipe आहे मैत्रिणींनो, आणि एकदम सिंपल सोपी recipe आहे. तुम्ही सुद्धा ही recipe नक्की बनवून बघा. एवढी सिंपल आणि छान अशी ही बीट पराठ्याची recipe आहे. चला आता बीट किसून घेऊ आणि मग बाकीची प्रोसेस करू. इथे बघा एक वाटीमध्ये मी बाजरीचं आणि ज्वारीचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. एक छोटी वाटी बाजरीचं आणि एक छोटी वाटी ज्वारीचं पीठ घेतलं. इथे एक वाटी गव्हाचं पीठ, कोथिंबीर, 7-8 हिरव्या मिरच्या, लसूण हे सर्व साहित्य घेतले आणि आपलं बीटसुद्धा किसून घेतलेलं आहे. तर आता आपण हे मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेऊया. आपण हे चांगलं वाटून घेऊ. यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे घालायचे वाटताना, जिरे सुद्धा घातलेत बघा. चला आता यामध्ये मिरची, लसूण आणि कोथिंबीर असं छान असं वाटून घेतलेलं आहे. चला आता आपण बाकीची प्रोसेस करू. या भांड्यामध्ये संपूर्ण बीट काढून घ्यायचं आपल्याला. इथे बघा एक बीट आपण जे किसून घेतलेलं आहे ते पूर्ण मी इथे काढून घेतलं. आता यामध्ये आपल्याला घालायचं गव्हाचं पीठ, त्यानंतर आपण जे ज्वारी आणि बाजरीचं पीठ घेतलेले ते घालायचं. गव्हाचं पीठ अजून लागलं तर आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आता यामध्ये घालूया आपण मिरची, लसूण आणि कोथिंबीर वाटण केलेलं. तुम्हाला जेवढं कमी जास्त तिखट करायचे तेवढं तुम्ही करू शकता. आता यामध्ये आपल्याला आता थोडीशी मिरची पावडर, हळद, थोडेसे जिरे, त्याचबरोबर ओवा सुद्धा घालायचा. या बघा आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असे आपले हेल्दी बीटचे पराठे तयार करायचे. चवीनुसार मीठ, थोडंसं. चला आता हे चांगलं मिक्स करूया आणि पीठ आपलं मळून घेऊ. आपल्याला जर गरज पडली तरच थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे, नाहीतर या बीटामध्ये सुद्धा आपलं जे पीठ आहे ते मळून तयार होतं. एकदम नॉर्मल पाणी वापरायला लागतं आपल्याला, जास्त पाणी वापरायला लागत नाही. तर चला आता ह्याच्यामध्ये पाणी घालू आणि छान असं आपण हे पीठ तयार करू. छान असं मळून झालेलं आहे.
मस्त असं पीठ हे मळून घेतलं आपण आणि जेवढं आपण बीट घेतलं होतं ते एक वाटीच बीट आणि 1.5 वाटी गव्हाचं पीठ यूज केलेलं आहे. ज्वारीचं पीठ आणि बाजरीचं पीठ हे एक वाटी, जसं की मी तुम्हाला दाखवलं होतं, एवढंच आपण यामध्ये वापरलं आणि जे बाकीचं साहित्य घेतलं होतं ते असं सर्व वापरून आपण हे पीठ आपलं तयार करून घेतलं. छान असं मळून घेतलेलं आहे. आता एक 10 ते 15 मिनटं हे रेस्ट करायला ठेवूया आणि त्यानंतर आपले पराठे लाटून घेऊया. इथे बघा पीठ आपलं तयार आहे आता पराठा बनवण्यासाठी. आता आपण यातलं असं पीठ आपल्याला जेवढं साईजचा पराठा बनवायचा आहे तेवढं काढून घ्यायचं. आता मी एवढ्या साईजचं घेतलं आहे पिठाचा हा गोळा. आता या पिठामध्ये असं बुडून घ्यायचं. जशी आपण चपाती बनवतो तसंच आपल्याला लाटायचं आहे. त्यातून असं तेल लावायचं. जशी चपाती बनवतो सेम तशी प्रोसेस करायची आणि परत आपल्याला पीठ टाकून लाटून घ्यायचं आहे. एकीकडे मी तवा सुद्धा गरम करायला ठेवला. आता चला ही लाटून घेऊ आपण. एकदम हलक्या हाताने लाटत राहायचं मैत्रिणींनो. एकदम छान असा आपला पराठा तयार होतो. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवून देऊ शकता किंवा स्नॅक्समध्ये सुद्धा खाऊ शकता. अशी मस्त अशी ही पराठ्याची recipe आहे. इथे बघा पराठा आपला छान असा लाटून झालेला आहे. आता चला मस्त असा भाजून घेऊया आणि बाकीचे पण पराठे आपण तयार करू.
थोडंसं तेल घालायचं आणि पराठा टाकायचा आपला. आता छान असं भाजून घेऊया आणि बाकीचे पण पराठे तयार करून मस्त असं दह्यासोबत किंवा चटणी, लोणचं यासोबत आपण खाऊ शकतो. चला आता पराठा आपण भाजून घेऊ.
पराठा तयार झालेले आहेत. त्यासोबत खाण्यासाठी दही घेतलेलं आहे. मस्त तूप लावून असे पराठे आपले भाजून घेतले मी. तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत आणि एकदम मस्त असे पराठे झालेले आहेत. एकदम मऊसूद झालेले आहेत. एकदम छान अशी ही बीट पराठ्याची recipe आहे मैत्रिणींनो. हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.